हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की Set Net Multi Services Private Limited कंपनीमध्ये आपण जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर आपल्याला आपल्या खाली काही लोकांना रिक्रूट करायचं आहे, म्हणजे जॉईनिंग करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने आपण जॉईनिंग करू शकतो, तर ते आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आपल्या वेबसाईटवरती जाणार आहोत. ओके, वेबसाईटवरती गेल्यानंतर आपला जो I D number आहे, यूजर I D, password, तो आपण टाकणार आहे लॉग इन रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन. ओके, हा माझा I D number आहे, तो माझा I D number मी टाकून लॉग इन करत आहे. ठीक आहे, हे लॉग इन झालेलं आहे. ओके, माझं वरती नाव दिसत आहे रोहन लोंढे. ओके, तर आता मी माझ्या ॲफिलिएटमध्ये जात आहे. ॲफिलिएटमध्ये गेल्यानंतर इथं बायनरी ट्री दिसत आहे, याच्या बायनरी ट्रीवरती जायचं आहे. आता इथं माझ्या खाली कोणीच नाही आहे. ठीक आहे, मला लेफ्ट आणि राईटला दोन्हीकडे लोकं जॉईन करायचे आहेत. ओके, तर याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. ओके, पहिला ऑप्शन म्हणजे काय की तुम्ही स्वतः आहे, इथं वरती दिसत आहे माझा I D, माझं नाव. ठीक आहे, त्याच्या लेफ्टला आणि राईटला जे दोन इमोजी दिसत आहेत. ओके ओके हे पहिला इमोजी, हा माझी लेफ्ट साईड आहे, ही माझी राईट साईड आहे. ओके, आता ह्या साईडला I D काढत असताना मी डायरेक्टली त्या इमोजीवरती क्लिक करून I D काढू शकतो. ओके, कसं? तर डायरेक्टली ह्याच्यावरती मी क्लिक करत आहे. ओके, डायरेक्टली आलेले. ओके, लेफ्ट साईड माझी. ओके, वरती स्पॉन्सर I D आलेला आहे, स्पॉन्सरचं नाव आलेलं आहे आणि फुल नेम आलेलं आहे. म्हणजे आता कुणाचं I D काढायचं आहे त्या साईडला. ठीक आहे, तर इथं मी समजा एक्झाम्पल माझाच I D परत एकदा काढत आहे. ओके, इथं मी ईमेल I D माहीत नाही, मी ट्रिपल झिरो टाकलेला आहे. मला परत मोबाईल नंबर पण माहीत नाही, तरी मी इथंसुद्धा ट्रिपल झिरो टाकत आहे. पासवर्डसुद्धा मी ट्रिपल झिरो टाकत आहे. ओके, आणि री पासवर्डसुद्धा ट्रिपल झिरो टाकत आहे. ओके, सिम्पलमध्ये स्पॉन्सर आला, स्पॉन्सर नेम आलं, साईड लेफ्ट आली, फुल नेम ज्या व्यक्तीचा I D काढायचा त्याचं काढलं. ओके, आणि इथं ॲग्री आणि साईनअप केलं. ओके, सिम्पलमध्ये याचा स्क्रीनशॉट काढायचा. ओके, आणि त्या व्यक्तीला पाठवून द्यायचं. झालं, इथं आलेला आहे व्यक्ती. आता मला याच्या खाली जॉईनिंग करायचं असेल तर ह्या इमोजीवरती क्लिक करून I D log in होणार नाही आहे. तर यासाठी काय करायचं? ओके, यासाठी काय करायचं? तर यासाठी बाहेरून I D काढायचा आहे. कुठून? तर मला आता मला स्पॉन्सर हाच I D द्यायचा आहे. ओके, तर मग मला I D इथं मारायचा आहे स्पॉन्सरने. तर कसं करू शकतो? तर हा I D आपण कॉपी करायचा, हा I D copy करायचा आणि आपला I D log out करायचा. लॉग आउट केल्यानंतर साईनअपवरती यायचं इथं. ओके, इथं स्पॉन्सर जो आपण कॉपी केला होता तो स्पॉन्सर टाकायचा. साईडला टच केलं की आपलं स्पॉन्सरचं नाव येतं. ओके, परत इथं मला काय करायचं आहे, मला इथं एक गणेश कांबळे नावाने I D काढायचा आहे. ठीक आहे, माझ्या लेफ्ट साईडला स्पॉन्सर मी आहे, password, mobile I D, mobile number माहीत नाही, मी सगळं ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो केलेलं आहे. सिम्पलमध्ये असा फॉर्म भरायचा, ॲग्री टर्म्स अँड कंडिशन आणि साईनअप करायचं. ओके, याचा परत स्क्रीनशॉट काढायचा, त्या व्यक्तीला पाठवायचा. ठीक आहे, ओके केलं. आता मी तो I D log in करून चेक करतो की तो व्यक्ती माझ्याच खाली आहे का. ओके, तर बघा, हो इथं आलेला आहे. आता याचा स्पॉन्सर मीच आहे. ओके, आता याच्यावरती क्लिक करून आपण चेक करू का.
इथं दिसत आहे स्पॉन्सर मी चाललेलं आहे का, स्पॉन्सर I D. ठीक आहे, तर अशा पद्धतीने. आणि इकडं पण आपण एक I D असा काढू. सिम्पलमध्ये फुल नेम इथं टाकलं माझंच, ईमेल I D माहीत नाही, पासवर्ड माहीत नाही, मोबाईल नंबर माहीत नाही, पासवर्ड माहीत नाही मीन्स पासवर्ड आपण क्रिएट करतो. ठीक आहे, सगळं टाकलेलं आहे. Okay, agree terms and condition, sign me up. Okay, सिम्पलमध्ये असं ह्याचा पण स्क्रीनशॉट काढायचं, ठेवायचं आपल्यापाशी. ओके, ठीक आहे, झालेलं. परत इकडं I D काढायचं म्हटलं तर सेम तसंच बाहेरूनच काढायचं, तिथं आपल्याला लेफ्ट राईट सिलेक्ट करायचे आहे. ओके, इकडे एक इकडे एक I D आपण काढूयात. स्पॉन्सर हा घ्यायचा आहे मला. ओके, मगाशी आपण राईट लेफ्ट साईडला काढला, आता राईट साईडला काढायचं आहे. ठीक आहे, लॉगआउट केलं, साइन मी अपवरती क्लिक केलं, स्पॉन्सर I D टाकलेला आहे, साईडला टच केलं, स्पॉन्सरचं नाव आलेलं आहे. परत मला इथं काम I D काढायचा आहे, समजा पूजा सुरसे मॅडमचा. ठीक आहे, इथं आता आपल्याला इथं लेफ्टला टाकायचं का राईटला टाकायचं हे आपण सिलेक्ट करायचं. ठीक आहे, तर आता मला राईटला टाकायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर डबल झिरो, परत डबल झिरो, परत डबल झिरो. हे डबल झिरो मी टाकत आहे माझ्या ह्याने. ठीक आहे, तुम्ही तुमच्या ह्याने काही पण टाकू शकता तिथं. ठीक आहे, पण ते जे टाकलेलं आहे ते तुमच्या लक्षामध्ये पाहिजे. ठीक आहे, हे मी लक्षात राहण्यासाठी मी सगळीकडे सेमच टाकत आहे. ठीक आहे, terms and condition sign up. Okay, परत याचा स्क्रीनशॉट काढायचा, एक तिकडे ठेवून द्यायचं. ओके, सिम्पलमध्ये अशा पद्धतीने आपल्याला I D काढायचे आहेत. ओके, खूप सिम्पल आहेत, अवघड नाही आहे. एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर नाही आलं लक्षात तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, पण लक्षात प्रॉपरली I D काढा, कारण की स्पॉन्सर इन्कम हा खूप महत्त्वाचा आहे. दहा टक्के तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, जर नसेल समजलं तर तुम्हाला ज्या व्यक्तीने लिंक पाठवले त्या व्यक्तीला एकदा कॉर्डिनेट करा, एकदा त्याच्याशी बोला आणि I D व्यवस्थित काढा. Okay, thank you, all the best, bye bye.